दोन वर्षांपूर्वी हॉलिवूडमध्ये मोठा संप झाला होता. हा संप बरेच दिवस चालला. या संपाचं कारण होतं ए आयचा चित्रपट क्षेत्रातील वापर. हॉलिवूडचे अनेक लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते या संपामध्ये सहभागी झाले होते. बदलत्या काळानुसार बॉलिवूडमध्येही कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या वापराबाबत चर्चा होतीये. पण बॉलिवूडमध्ये ए आयचं स्थान काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संजना खंडारे, स्वागत करते तुमचं बाई माणूसमध्ये. हॉलिवूडच्या या संपाचे लोण बॉलिवूडमध्येही पसरतंय की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे आणि त्याला कारण घडलंय Chiranjeevi Hanuman या पहिल्या भारतीय बनावटीच्या ए आय चित्रपटाचं. विजय सुब्रमण्यम नावाच्या एका निर्मात्याने नुकतीच त्याच्या Chiranjeevi Hanuman या चित्रपटाचं पोस्टर रिलीज केलं. हा ए आयच्या सहाय्याने बनवण्यात आलेला चित्रपट असल्याचं त्यांनी म्हटलंय आणि पोस्टर खाली त्यांनी लिहिलंय की मला सांगताना अभिमान वाटतोय की Chiranjeevi Hanuman हा भारतातील पहिला made in A I, made in India चित्रपट आहे. आपली संस्कृती, वारसा व इतिहास या गोष्टींना लक्षात ठेवून आम्ही जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हनुमान जयंतीला हा सिनेमा चित्रपटगृहात प्रदर्शित करीत आहोत. Chiranjeevi हनुमानची घोषणा झाल्या झाल्या दिग्दर्शक Anurag Kashyap, Vikramaditya Motwane यांच्यासह अनेक जाणकारांनी त्याच्यावर टीका करायला सुरुवात केली आहे. सिनेमा निर्मिती हा जरी बिझनेस असला तरी त्याच्या मुळाशी अभिनय, लेखन, गायन, संगीत अशा आणखी कितीतरी कला आहेत. ए आयच्या एका फटकाऱ्याने या बिझनेसमधले कितीतरी रोजगार जाऊ शकतात आणि त्यापेक्षाही महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ए आयच्या सहाय्याने तयार होणाऱ्या सिनेमांमध्ये मानवी कला आणि कौशल्याची माती होऊ शकते, त्याचं काय? निर्माता विजय सुब्रमण्यम हा कलेक्टिव्ह आर्टिस्ट नेटवर्कचा संस्थापक आहे. ही कंपनी दीपिका पादुकोण, रणवीर सिंग, ऋतिक रोशन व रश्मिका मंदाना यांसारख्या कलाकारांना सेवा प्रदान करते. Anurag Kashyap म्हणूनच संतापलाय. तो म्हणतो, जी व्यक्ती स्वतःला कलाकार समजत असेल तिने याबद्दल प्रश्न उपस्थित केला पाहिजे किंवा ही संस्था सोडली पाहिजे. तुम्ही ए आयशी तुलना करू शकत नाही. शाब्बास विजय सुब्रमण्यम, लाज वाटायला हवी पण तेवढं पुरेसं नाही. तुमचं वागणं इतकं खालच्या पातळीवर गेलंय की ते निंदनीय आहे. आघाडीचा निर्माता विक्रमादित्य मोटवाणीने देखील या प्रकाराबद्दल संताप व्यक्त केलाय. तो म्हणतो की एखादा दिग्दर्शकच जर म्हणत असेल की तो ए आयच्या मदतीने पूर्ण चित्रपट बनवत असेल तर मग लेखकांची गरज काय उरते? काही दिवसांपूर्वीच ए आय संबंधित आणखी एक वाद निर्माण झाला होता. अभिनेता धनुष आणि सोनम कपूर यांच्या रांझना या चित्रपटाच्या निर्मात्यांनी तो पुन्हा चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित केला, पण यावेळी त्याचा शेवट ए आयच्या सहाय्याने बदलण्यात आलेला. त्यालाही अनेक कलाकारांनी विरोध केला. अलीकडच्या तरुणाईला भुरळ घातलेल्या सय्यारा सिनेमातील सर्व गाणी किशोर कुमारच्या आवाजात ऐकायला मिळणे ही ए आयचीच करामत होती. कोणतीही गाणी कोणाच्याही आवाजात, कोणत्याही ढंगात, कोणत्याही प्रकारच्या संगीतासह या ए आय करत असलेल्या करामतीने सध्या धुमाकूळ घातलेला आहे. तो इतका की उद्या बुगडी माझी सांडली ग ही लावणी शकीरा किंवा मॅडोना सारख्या गायिकांच्या आवाजातही ऐकायला मिळालं तर फारसं आश्चर्य वाटून घेऊ नका. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, बाई माणूसच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.